कुपवाडचे सरपंच ते महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती असा 25 वर्षाचा राजकीय प्रवास करणारे नगरसेवक धनपाल खोत यांनीच कुपवाडसाठीचा निधी मुरवला असल्याचा आरोप ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी केला आहे. गेली 25 वर्षे सरपंच तर स्थायी समिती सभापती असणाऱ्या नगरसेवक धनपाल खोत यांनी सांगली जिल्हा सुधार समितीच्या कार्यकर्त्यांसोबत वाद घातला. मात्र आंदोलनाच्या वेळी अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार करण्याचे आवाहन करताच त्यांनी कुपवाड महापालिकेतून पाय काढला.
तुमच्यासमोर कशाला करायचं? मी माझं मी ते बघायला जातो.
मग तुम्हाला राग कसा आला मग?
तसं नाही, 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 नाही. तुम्ही सांगितलं कशाला करायला पाहिजे?
नाही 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 क्रियाशील नगर तुम्ही तक्रार केली पाहिजे की करा ना तक्रार.
मी करतो की माझं मी तक्रार, माझं मी करतो की तक्रार, मी माझं मी करतो की तक्रार.
अहो तुम्ही अधिकाऱ्यांवर तक्रार करत नाही, कशाला तुम्ही सांगता?
मी विचारतो की त्यासनी, मी ते बघायला जातो की ते मी.
मग आता तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आम्ही सांगतो ते करत नाही, तुम्ही क्रियाशील असाल, तुम्ही शाबित करा ना.
नाही नाही, तुम्ही सांगतो ते करणारच नाही.
मग मग तुम्ही सांगता ते आम्ही काय करायचं?
तुम्ही कशाला, तुम्ही सांगताय ते कशाला? माझं मी करतो की त्यांच्या त्याशी विचारायचं मला अधिकार.
तुम्ही सांगता ते आम्ही काय करायचं?
मग कोण म्हणले तुम्हाला मी सांगतो करा म्हणून?
आम्ही कुणाच्या घोषणा द्यायच्या कुणाच्या नाही हे तुम्ही कोण सांगणार?
मी कुठं म्हणलोय? निष्क्रिय कोण त्याला नाव घेऊन द्या की तुम्ही.
बघा, मी जे सांगतो ऐकून घ्या, ते तुम्ही
नाव न घेता द्यायचं मी तुम्हाला सांगताय.
नाही नाही,
सांगायचं
नाही नाही,
निष्क्रिय आहे ते आहेतच,
नाही आम्हाला, तुम्ही सांगायचं नाही.
काय संबंध?
निष्क्रिय आहे ते आहेतच.
ऐका ऐका एक मिनिट, तुम्ही जर क्रियाशील असाल तर अधिकारी उपस्थित नाही त्यांची तक्रार कराल.
अहो ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तुम्ही जर करणार नसाल तर आम्हाला तुम्ही शिकू नका.
मी करतो ना आमचा, मी करतोच की. तुम्ही सांगता पण कशाला करा?
तुम्ही करणार नाही हो.
कोण सांगते?
हा, मग तुम्ही क्रियाशील
मग
कोण सांगते करत नाही?
करून दाखवा,
आम्ही कुठल्या
आम्ही
करून दाखवा, करून
घोषणा द्यायच्या तुम्ही कसं सांगताय मग?
आम्ही रस्त्यावर विचारतोय,
दाखवा, तक्रार करून दाखवा.
आम्ही कुठल्या घोषणा द्यायच्या?
आम्ही विचारतोय त्याच नाही, आम्ही विचारतोय त्याच नाही.
ऐकून घ्या, अधिकाऱ्यांच्यावर तक्रार करणार नाही, क्रियाशील नगरसेवक कसं होणार हे?
तसं नाही हो,
करा ना तक्रार तुम्ही.
नाही नाही, तसं नाही ते.
धनपाल खोत यांनी गेली 25 वर्षे कुपवाडसाठी जर काय केलं असतं तर कुपवाडचा कायापालट झाला असता, असा आरोप ॲडव्होकेट शिंदे यांनी केला. तर कुपवाडच्या दुरावस्थेला हेच नगरसेवक जबाबदार आहेत असे म्हणत महापालिका स्थापना झाल्यापासून आपण नगरसेवक आहात, एक कुपवाडच्या राजकारणात मुरलेले नगरसेवक म्हणून ओळखले जातात, परंतु कुपवाडसाठी आलेला निधी कुठं मुरला असा आरोप सुधार समितीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट शिंदे यांनी केला. यावेळी शिंदे म्हणाले, गेल्या 25 वर्षाचा कारभार 25 दिवसात सुधार समितीच्या वतीने उघडा पाडू.
केल्यानंतर त्यांना प्रचंड त्रास झाला त्याचा आणि त्यावरती येऊन त्यांनी त्यांची तळमळ व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आणि मी किती क्रियाशील आहे दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना नगरसेवकांच्या निष्क्रियतेबद्दल जाब विचारल्यानंतर मात्र ते तिथून पळून गेले. मुळात कुपवाडच्या दुरावस्थेला हेच नगरसेवक जबाबदार आहेत. यांनी सरपंच पदापासून ते कुपवाडची सत्ता उपभोगलेली आहे. कुपवाडच्या राजकारणामध्ये मुरलेले राजकीय व्यक्तिमत्व यांच्याकडं बघितलं जात आहे, परंतु याच मुरलेल्या राजकारणाने कुपवाडच्या आलेला निधी सुद्धा मुरवलेला आहे आणि कुपवाडसाठी इतका आजपर्यंत निधी आला, म्हणजे महापालिका स्थापन होऊन 20 वर्ष झाली, या 20 वर्षामध्ये कुपवाडसाठी आलेला निधी हा नेमका कुठं मुरला आणि कुणाचे बंगले वाढले याचं उत्तर त्यांनी देणं गरजेचं आहे. कुपवाडकरांना आज सुद्धा रस्ते चांगले मिळत नाहीत, एक साधी मुतारी कुपवाडकरांना मिळू शकत नाही आहे, पाण्यापासून स्ट्रीटलाईटपासून कचरा उठापर्यंत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोगस मतदानाचे प्रकार करणं, मतदार कार्डामध्ये घोळ करणं, हे अशा प्रकारचे सगळे जे जी कामं होत आहेत आणि नागरी सुविधा नागरिकांना मिळत नाही आहेत, या सर्व गोष्टीला नगरसेवकच जबाबदार आहे असं आमचं ठाम मत आहे. या नगरसेवकांच्या निष्क्रियतेमुळेच कुपवाडची दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे सुधार समितीनं आणि आता त्यांना इशारा दिला आहे.